जिल्हा परिषद प्राथमिक शाळा शिंगवे येथे वार्षिक स्नेहसंमेलन मोठ्या उत्साहात संपन्न झालं. शाळा स्थापनेला 140 वर्षे पूर्तीनिमित्त शाळेच्या वतीने स्नेहसंमेलनाचं आयोजन करण्यात आलं होतं. मुलांच्या कलागुणांचा प्रत्यक्ष विकास व्हावा यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा यांच्या वतीनं वार्षिक स्नेहसंमेलन संपन्न झालं. स्नेहसंमेलनाचे उद्घाटन मुख्याध्यापक नवनाथ सिनलकर यांच्या हस्ते झालं. यावेळी शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, पोलीस पाटील, सरपंच, उपसरपंच, चेअरमन, सर्व केंद्रातील मुख्याध्यापक व शिक्षक वृंद, पालक, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर समीर गोरडे, Aaj 24 तास, शिंगवे पारगाव.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.